हाथरस उत्तर प्रदेश हत्याकांडाच्या विरोधात आरळा तालुका शिराळा येथे जन आक्रोश आंदोलन. भारिप बहुजन महासंघ, वंचित बहुजन आघाडी, संविधान प्रतिष्ठान संघटना महाराष्ट्र राज्य, भीम आर्मी, दलित पॅंथर संघटना, दलित सेना यांच्या वतीने जन आक्रोश आंदोलनाचे आयोजन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व भारिप बहुजन महासंघ शिराळा तालुका अध्यक्ष डॉक्टर संदीप कांबळे, युवा नेते नानासो कांबळे, महिला आघाडीच्या अध्यक्षा साधना गुंजाळ यांनी केले.
त्याच्या तत्वज्ञानाला विज्ञानाच्या कसोटीवर घासून पाहण्याचं स्वातंत्र्य देणारा, आपलं तत्वज्ञान लोकांना समजावण्यासाठी ग्रंथ प्रामाणिकी सक्ती न करता विचार स्वातंत्र्य बहाल करणारा, पुत्र राहुल यालाही बोधिसत्व बनवून जगाच्या कल्याणासाठी वंशवेल छाटून टाकणारा एक महान धम्मसंस्थापक. म्हणूनच त्याच्या चिवरापुढे अंगुलीमालाची तलवार सुद्धा गळून पडली. ते अखंड विश्वाला शांतीचा आणि क्रांतीचा संदेश देणारे क्रांती करुणा महासागर तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, मृत्यूच्या मैदानात मर्दाच्या मनगटानं ध्येयाच्या धुंदीनं झुंज करून स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, जुलमी जातीवाद्यांच्या विरोधात दंड टोकून बंड पुकारणारे महात्मा ज्योतिराव फुले, चातुर्वर्ण व्यवस्थेचा चेंदामेंदा करणारे आरक्षणाचे जनक लोककल्याणकारी राजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ खऱ्या अर्थानं गतिमान करणारे साहित्यरत्न साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, कोट्यावधी दलितांना ज्यांनी माणूस घडवून समानतेची वागणूक दिली, शिक्षण घेऊन संघटित होण्यास आणि संघर्ष करण्यास ज्यांनी दीनदुबळ्या समाजाला सिंहासारखी मान ताट करून जगायला शिकवलं, ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बुद्धिसम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ, माता आईलाई या सर्वच महामातांना महापुरुषांना मी पहिल्या प्रथम अभिवादन करतो. मित्रांनो, गेले 20 दिवस झाले या देशामध्ये प्रचंड असा एक कांड झालेला आहे. त्या दलित मुलीला चौघांनी नेऊन बलात्कार केलेला आहे तिच्यावर आणि तिची जीभ चाटून टाकलेली आहे, तिचं कंबरडं मोडलेलं आहे. आणि या योगी सरकार हलकट मी त्याला म्हणेल की हा जो योगी आहे तो भगवी वस्त्र घालून भगव्या कपड्यातला एक दहशतवादी आहे आणि हा दहशतवाद्यानं पोलिसांना तिथं ज्या त्या घरावर पळत ठेवायला सांगितलं की 1000 2000 पोलीस त्या घराची, त्या पीडित मुलीच्या घराला वेढा घातलेला आहे. कुणाला तिकडे जाऊन दिलं नाही, कुठल्याही पत्रकाराला तिथं जाऊन दिलं नाही. आणि अशा या सरकारचा आम्ही भारिप बहुजन महासंघ, वंचित बहुजन आघाडी, संविधान प्रतिष्ठान, भीम आर्मी, दलित पॅंथर, दलित सेना या सर्व शिराळा तालुक्याच्या वतीनं या हलकट सरकारचा जाहीर निषेध करतो. आणि ते जे 4 मुलं आहेत, जे हिजड्यासारखी त्यांनी वागणूक जी केलेली आहे, काळीमा फासणारी माणुसकीला, या नराधमांना तात्काळ अटक करून त्यांना फाशीच्या पेक्षा वेगळी काहीतरी शिक्षा असेल ती द्यावी, अशी या शिराळा तालुक्याच्या वतीनं, संपूर्ण पुरोगामी संघटनेच्या वतीनं मी डॉक्टर संदीप कांबळे या सरकारला विनंती असं निवेदन दिलेलं आहे. त्या आम्हाला या पोलीस यंत्रणा या ठिकाणी हे कार्यक्रम करण्यासाठी परवानगी दिली. मी कदम साहेबांचा आभार मानतो की त्यांनी गेल्या गेल्या तात्काळ मला परवानगी दिली की तुम्ही कार्यक्रम घ्या. आम्ही शांततेपणे संविधानिक मार्गानं आणि जे सोशल डिस्टन्सिंग जे म्हणतात त्याला ते पाळून मास्क वापरून हा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. पण पुन्हा एकदा मी सर्व संघटनेच्या वतीनं या सरकारचा जाहीर निषेध करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, शाहू
छत्रपती संभाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, राजमाता जिजाईंचा.
मनीषाच्या हत्यारांना मनीषाच्या हत्यारांना, मनीषाच्या हत्यारांना जाहीर निषेध.
फाशी द्या, फाशी द्या.
दरवेळी बलात्कार करण्याला मेणबत्त्या पेटवण्यापेक्षा डायरेक्ट त्याला पेटवा, म्हणजे तो परत असं हेच करणार नाही बलात्कार करणार. आणि जे मनीषाला जे केले त्यांना फाशीची सजा द्यायला पाहिजे. म्हणजे सरकारने, उत्तर प्रदेशचे सरकार आहे, त्यांनी दखल नाही घेतली, त्यांना सगळ्यांना सस्पेंड करायला पाहिजे.
मनीषा वाल्मिक, वय 19, ही वाल्मिक समाजातील मुलीला चार नराधमांनी अपहरण करून तिच्यावर बलात्कार केला. बलात्कार करूनही तिचे मानेचे हाड मोडण्यात आले, तसेच तिचे जीभ कापण्यात आली आणि तात्काळ तिला वैद्यकीय सुविधा पण भेटली नाही. त्यानंतर 14 सप्टेंबरला ही घटना घडली. त्याच्यानंतर 29 सप्टेंबरला तिचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर योगी सरकार व त्याच्या प्रशासनाने तिच्या परिवाराला स्वाधीन न करता, न त्या सांगता परस्पर तिचे दहन केले. असंवैधानिक अधिकार छिनला. अशा योगी सरकारचा धिक्कार असो, जाहीर निषेध करतो आणि राष्ट्रपती महोदय यांनी उत्तर प्रदेश सरकार बरखास्त करावे आणि तिथे राष्ट्रपती लागू करावी, एवढेच मी इथे.
आज एवढा अत्याचारपणा होतोय, तर ह्या अत्याचारापासून का नाही आपल्या बहिणी आहेत, आपल्या आया आहेत, आपल्या रानात जाते, रोजगारला जाते, तिकडं जर असं होता कामाचं नाही, असं होता कामाचं नाही. ह्याच्यासाठी अत्याचारपणा केला, बलात्कार केला, गळ्यामध्ये फाशी पडली पाहिजे. जेव्हा मुनगुट बाजूला होईल तेव्हा तुम्हा आम्हाला कळेल. मग मी सुद्धा हुशार वागेल, दुसरं हुशार वागेल की बाबा त्याला असं झालंय तर मला असं होईल, मग दडपून राहील. जर हे जर दडपलं सा तरी अशीच करता पुढं चालू होणार आहे, कोण भिणार नाही, कोण काय नाही. तेव्हा त्याच्या गळ्यात फाशी पडली पाहिजे. तेव्हा.